आजची आपली रेसिपी आहे मेतकूट आणि बेसनाच्या मदतीने भरलेली मिरची. तर चला पाहूया संपूर्ण रेसिपी. सर्वप्रथम आपल्याला मिरची कट करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये सुकं खोबरं, धणे, जिरे, बडीसोप, तीळ हे सर्व काही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे वास येईपर्यंत. भाजून झालं की आपल्याला एका बाजूला काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि तेवढंच आपल्याला मेतकूट घ्यायचं आहे. मेतकूट तुम्हाला बनवता येत नसेल तर मार्केटमध्ये सहजासहजी मिळून जातो, तर ते घ्या. त्यानंतर मीठ, गरम मसाला, हळद, तिखट, हिंग, त्यानंतर लसूण पेस्ट आणि त्यानंतर हे सर्व काही व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला पाणी घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायची आहे ह्या सामग्रीमध्ये. अशा प्रकारे संपूर्ण मिरची जी आहे ही भरून घ्या. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घ्या. तेल गरम झालं की ही जी मिरची आहे ह्यामध्ये घ्यायची आहे आणि ही मिरची आपल्याला सात ते आठ मिनिटांकरिता लो फ्लेमवर व्यवस्थित अशी शिजायला ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर इथे ओपन करा आणि हिची जी बाजू आहे ही पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वरती. अशा प्रकारे आपल्याला ही व्यवस्थित सगळी मिरची जी आहे ती करून घ्यायची आहे. परत एकदा सात ते आठ मिनिटांकरिता लो फ्लेमवर ही शिजवून घ्या आणि तयार आहे ही तुमची मेतकूट बेसन भरलेली मिरची. तुम्हीसुद्धा रेसिपी ही नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.